महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांची मुदत अठ्ठावीस जुलैला संपुष्टात येणार असल्याची माहिती. त्यामुळे त्यांना मुदतवाढ देण्यात येते की महाराष्ट्राला नवे राज्यपाल मिळणार, राजकीय वर्तुळांमध्ये चर्चांना उधाण. कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती हे मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी विशाळगडाची पाहणी करणार असल्याची माहिती. विशाळगड परिसरात झालेल्या लोकांना सरकारने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी, तर ही घटना म्हणजे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचे अपयश असल्याचंही त्यांनी म्हटलंय. विशाळगड अतिक्रमणमुक्तीच्या माजी खासदार संभाजीराजे यांच्या मोहिमेला हिंसक वळण लागल्याची घटना. घरे, दुकानांसह मशिदीला आंदोलकांकडून जाळपोळ करण्याचा प्रयत्न. या प्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांच्यासह पाचशेहून अधिक जणांवर शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती. विठुनामाचा गजर करणाऱ्या वारकऱ्यांसाठी आषाढी एकादशी पूर्वीच आनंदाची बातमी. परंपरेने महिन्याची वारी करणाऱ्या राज्यातील वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार असल्याची माहिती. कोल्हापुरात मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदी यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडली. जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. ओबीसी मराठा आरक्षण वाद मिटवण्यासाठी ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं नेते शरद पवार यांना साकडे, तर शरद पवार यांनी हा वाद सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याचा मान्य केल्याची माहिती. दिवाणखवटी बोगद्याजवळ दरड कोसळल्याने कोकण रेल्वे सेवा ठप्प, अनेक एक्सप्रेस चिपळूण खेड आणि रत्नागिरी स्थानकात अडकून, तर दरड बाजूला करण्याचे काम युद्धपातळीवर. नेपाळमधील सत्तापालटानंतर तब्बल चौथ्यांदा के पी शर्मा बनले पंतप्रधान. त्यांनी सोमवारी नेपाळचे चौथे पंतप्रधान म्हणून घेतली शपथ. विशाळगडावर मुस्लिम समाजाच्या घरात घुसून जाळपोळ करण्यात आली. जे काँग्रेसला उद्धव ठाकरे साहेबांना मदत करा म्हणत होते, आता ते मौलाना कुठे आहेत? माजी खासदार इम्तियाज जलील यांचा सवाल. बुधवारी सतरा जुलै रोजी पंढरपुरात आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा. आषाढी वारीसाठी पंधरा लाखांपेक्षा अधिक भाविक येण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासनाकडून नियोजन. तर वारकऱ्यांसाठी मोफत पाणी बॉटल आणि मँगो ज्यूसची सोय.
एखाद्या भगिनीने लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी जुलै महिन्याचे दीड हजार रुपये महिलांना ऑगस्टमध्ये मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आश्वासन. राज्यातील बाजार समित्यांच्या सचिवांना आता जादा अधिकार मिळण्याची शक्यता. कोल्हापूर, जयसिंगपूर, पेठवडगाव, गडहिंग्लज या बाजार समित्यांच्या कर्मचाऱ्यांची लवकरच बैठक, तर शैक्षणिक पात्रताही होणार निश्चित.